जय शिवराय मंडळींनो. तर आता आपण आहेत कोरेगाव भीमा या ठिकाणी, बरोबर ना? तर या ठिकाणी आपल्याला काही मराठा बांधव आणि ग्रामस्थ मंडळी पण म्हणतो, कारण की आपल्याला सर्वच समाजातील व्यक्तींनी मदत करतात ते, त्यामुळे आपण ग्रामस्थ मंडळी म्हटलंच पाहिजे. तर या ठिकाणी मुंबईला आरक्षणाच्या मागणीसाठी जे मराठा समाज चालला आहे, या समाजाच्या जेवणाची आणि पिण्याच्या पाण्याची व्यवस्था ह्या सर्व तरुणांनी केलेली आहे. तर या तरुणांना आपण विचारू की सकाळपासून आपण किती वाजल्यापासून ही व्यवस्था करत आहात आणि आपण किती लोकांना जेवू घालण्याचा आपला मानस आहे आणि तुमचं हे नियोजन कसं आणि कोणी केलं याविषयी आम्हाला माहिती द्या.
अ, खरं सांगायचं ठरलं तर अ, ह्या सर्व तरुणांचं सहकार्य आहे. गेल्या आम्ही तीन दिवसापासून या ठिकाणी नियोजन करत आहोत. आम्ही पण सगळे या ठिकाणी बाहेर गावून आले तर आमची एक कंपनी आहे मल्टीनॅशनल, त्या कंपनीमध्ये आम्ही सगळेजण जॉब करतो. प्रत्येक अ, मराठा बांधवांनी त्या त्या ठिकाणी आम्ही अ, सहकार्याची भूमिका अ, मांडली तर त्यांनी अ, प्रत्येकी अ, थोडेफार आपले सेविंगमधले थोडे थोडे पैसे काढून आपल्या समाजासाठी, आपल्या समाजातल्या लोकांना अ, आपल्याकडनं अन्नदान कसं होईल यासाठी सगळ्यांनी प्रयत्न केले आणि आज आम्ही सकाळपासनं या ठिकाणी उपस्थित आहोत. आमचे कार्यकर्ते कोण पाणी आण, अ, कोण अ, जेवणाची व्यवस्था कर, टेबल आण, खुर्च्या आण, साऊंड सिस्टीम आण, आपल्या म- मराठा बांधवांच्या अ, रस्त्यामध्ये जाऊन गाड्या अडवतात, त्यांना बोलवतात, अगदी आदराने या ठिकाणी आणतात, जेवण वगैरे अ, म- त्यांना क- जेवू घालतात.
किती लोकांचं जेवण बनवलेलं आहे तुम्ही?
दोन हजार. या ठिकाणी मित्रांनो आम्ही दोन हजार लोकांचं या ठिकाणी जेवण केलेलं आहे आणि अ, अजून आमचं केटरिंगवाला आमचं अ, चालू आहे.
हा,
जसं जसं जेवण कमी पडेल तसं आम्ही या ठिकाणी अन्नदानाचा कार्यक्रम व्यवस्थित करणार आहे समाजासाठी.
हा अति- अतिशय महत्वाचा शब्द आहे की जेवण कमी पडलं तर आम्ही अजून अ, तयार करू.
तयारीत आहे, तयारीत आहे.
म्हणजे आमच्याकडे अनलिमिटेड तुम्ही समजून घ्या, दोन हजार आमचा बजेटच नाही.
हा, हो.
बरं, तुमच्या जेवणामध्ये तुम्ही काय काय बनवलेलं आहे सर?
अ, अ, मित्रांनो, जेवणामध्ये आपण या ठिकाणी अ, केळी आहे, अ, अ, पुरी आहे, बुंदी आहे, आलू मटरची भाजी आहे या ठिकाणी, लोणचं आहे, अ, क- क- चटणी आहे, त्याच्यानंतर या ठिकाणी मसाले भात बनवला आपण, अ, मिरचीचा ठेचा आहे, त्याचप्रमाणे बटाट्याची भाजी आहे, पुन्हा इकडे चटणी आहे, चपाती आहे, बुंदी आहे, अ, केळी आहे आणि पाण्याचं नियोजन या ठिकाणी आपण लावलेलं आहे.
चपाती आहे, मिरचीचा ठेचा बनवला आहे,
चहाचा नियोजन आहे परत.
तर मंडळींनो
म्हणजे जवळजवळ पंधरा पंधराच्या पुढं आयटम म्हणू आपण, पंधराच्या पुढे.
तर तर मंडळींनो तुम्ही पाहू शकता एखाद्या मोठ्या राजकारणी मंत्र्याच्या मुलाच्या मुलीच्या लग्नामध्ये जे जेवण भेटतं ते या आपल्या मराठी बांधवांनी आपल्या आंदोलन करते येणाऱ्या मराठा समाजासाठी या ठिकाणी दिलेलं आहे. आणि विशेष महत्त्वाची बाब म्हणजे हे जे सर्व जे तरुण मंडळी आहेत हे बाहेर गावावरून येऊन या ठिकाणी एका कंपनीत काम करत आहेत आणि ह्या सर्वांनी येऊन या ठिकाणी हे नियोजन करणं म्हणजे यांना एक लाख सलाम म्हटलं तरी चालेल, कारण की प्रत्येकाच्या गावामध्ये ह्या व्यवस्था करणं सहज शक्य होत असतं. पण ह्या आपल्या बांधवांनी बाहेरून येऊन सर्वांनी एकत्र येऊन या मराठा बांधवांसाठी जेवणाची व्यवस्था केलेली आहे. तर या सर्व बांधवांना आपल्या सर्वांच्या वतीनं जय शिवराय.
मराठा एक मराठा.